Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आतुरता मनमाड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक लोकार्पण सोहळ्याची. रायगडावरील पवित्र जलाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जलाभिषेक होणार. आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या संकल्पनेतून रविवारी लोकार्पण सोहळ्यानिमित्त स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावरून पवित्र जल व माती आणण्यात आली आहे. शिवसेना संपर्क कार्यालय मनमाड येथे या कलशाचे ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. शिवसेना महिला आघाडीच्या कलशधारी महिलांनी कलशाचे पूजन व आरती करून स्वागत केले. 2 दिवस आधी आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या आदेशाने मनोज ससाने, दिनेश घुगे, शशी सोनवणे, जीवन पाटील, गणेश पगार, मंगेश पगार, विलास शेळके, सचिन उदावंत यांनी रायगडावर जाऊन पवित्र जल व माती आणली आहे. यावेळी बोलताना शिवसेना शहर प्रमुख मयूरभाऊ बोरसे यांनी या पवित्र जलाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे जलाभिषेक केला जाणार असल्याची माहिती सांगितली आहे. तसेच हे दोन्ही कलश शिवसेना संपर्क कार्यालय मनमाड येथे 2 दिवस ठेवले जाणार असल्याची माहिती दिली आहे. याप्रसंगी शिवसेना युवा सेना महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Hindvi Swarajya news, Nandgaon.